मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अर्थातच मी गजानन खंदारे लग्नाच्या गोष्टीमध्ये या चर्चेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. विवाह जुळत नाहीत ही सगळ्याच समाजाची, सगळ्याच गावाची, सगळ्याच शहराची ही एक गंभीर समस्या बनलेली आहे. हे वास्तव कोणी नाकारू शकत नाही. मात्र अलीकडच्या काळामध्ये, गेल्या काही 5-10 वर्षामध्ये किंवा अलीकडच्या 4-5 वर्षामध्ये एक बातमी तुम्हाला सातत्यानं दिसते. ती बातमी तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवतोय. ही एक महाराष्ट्रातल्या एक लिडिंग न्यूजपेपरनं ही बातमी छापलेली आहे आणि जवळपास जेवढे काही महाराष्ट्रामध्ये लिडिंग न्यूजपेपर आहेत तर थोड्याफार फरकानं किंवा कालावधीच्या फरकानं अशा बातम्या सर्वच वर्तमानपत्रातून छापून आलेल्या आहेत की जी काही लीडवर बातमी आलेली आहे की लिडिंग न्यूजपेपरनं लीडवर छापलेली ही बातमी 2 BHK flat आणि जोडीला 4 चाकीचा थाट, नवरा करेन तर पुण्यातलाच, तरुणींच्या अपेक्षा. आता ह्या सरसकट सर्वच तरुणींच्या अपेक्षा आहेत असे या बातमीचा हा सार आहे की ही जी बातमी आहे तर 1 नोव्हेंबर 2025 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. म्हणजे जेमतेम 2-3 दिवसाचा कालावधी ही बातमी प्रसिद्ध होऊन लोटलेला आहे. ही जवळपास अशा बातम्या थोडाफार आशय बदलून किंवा टायटल बदलून ह्या बातम्या ज्या आहेत तर जे काही महाराष्ट्रातले जेवढे काही प्रिंट मीडियामधले लिडिंगचे न्यूजपेपर आहेत तर त्या लिडिंगच्या न्यूजपेपरामध्ये ह्या छापून आलेल्या आहेत. जे काही स्ट्रीम मीडियाचे चॅनल्स आहेत तर त्यांनी या संदर्भात चर्चासुद्धा घडून आणलेल्या आहेत. आणि मग ह्या गोष्टी खरंच ही गोष्ट सत्य आहे का, किंवा सरसकट सगळ्याच मुलींची अशी अपेक्षा आहे का, किंवा अशीच धारणा आता मुलींनी केलेली आहे का, ते लग्न न जुळण्यामागचं खरं कारण आहे. बऱ्याचदा असे व्हिडिओ सुद्धा काही युट्यूबर्सनं टाकलेले आहेत की रखडलेल्या चिमणीचं लग्न, मग चिमणी 22 वर्षाची झाली, 25ची झाली, 30ची झाली, 32ची झाली आणि आता तिच्या गालफाडं आत गेले, तिच्या डोळ्याला चष्मा लागला, असे काही बाई ट्रोलिंग करणारे, उपहास करणारे, थट्टा करणारे, चेष्टा करणारे व्हिडिओ बनवले की मुलींच्या बापाकडं वावर नसलं तरी चालेल पण मुलीला त्या नवऱ्याच्या गावाकडे शेती पाहिजे. त्याच्यानंतर मुलीच्या बापाच्या घरी झोपडा असलं तरी चालते पण मुलाचा चांगला बंगला पाहिजे, फ्लॅट पाहिजे. मग ही वास्तविकता आहे का, ही वस्तुस्थिती आहे का, मग ह्या मुलींच्या अपेक्षा आहेत का की समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे? या गोष्टींची आपण कुठेतरी कारणमीमांसा सारासार विचार करायला कोणीच तयार नाही. फक्त आरोप करायचा, एकतर्फी आरोप करायचा, मुलींचा अपेक्षा वाढल्या, मोकळं व्हायचं, लग्न जुळत नाहीत. हे लग्न जुळत नाहीत हे आपल्यातील दुर्गुणामुळे जुळत नाहीत, आपल्यातील अवगुणामुळे जुळत नाहीत, ही गोष्ट कोणी स्वीकारायला तयार नाही. कारण ही जी इथली जी काही पूर्वापार चालत आलेली जी काही संस्कृती आहे ती पुरुषप्रधान संस्कृती आहे आणि पुरुषांनी नेहमीच स्त्रियांना दुय्यम स्थान दिलेलं आहे की जी काही काही हजार वर्षापूर्वी किंवा काही वर्षांपूर्वी आमची जी काही मातृसत्ताक, स्त्री सत्ताक जी काही आमची जी काही संस्कृती होती, परंपरा होती, तर ती संस्कृती कुठेतरी आपण झुगारली, नाकारली आणि त्या माध्यमातून आपण आता पुन्हा पुरुष प्रधान संस्कृतीला, कारण आपण 20 वर्षाच्या आधीचा कालावधी साफ विसरून जातो, कारण इतकी आपली याददाश्त कमजोर आहे की याददाश्त म्हणजे आपल्या डोक्याला मार लागलेला आहे आणि आपण भूतकाळात काय करत होतो हे कोणाच्याच लक्षात राहत नाही, कोणाच्याच ध्यानात राहत नाही की 20 वर्षाच्या आधी आपण हुंड्यासाठी मुली जाळल्या, अजूनही त्या जाळल्या आहेत. हगवणे प्रकरण ताजं आहे की त्या हुंडाबंदीचा कायदा आणखीनही रद्द केलेला नाही सरकारनं किंवा हुंडाबंदीची प्रथा अजूनही बंद झालेली नाही. आम्ही असे अनेक अनुभव घेतलेले आहेत की मुलगा करता आहे, कर्तृत्ववान आहे, नोकरीला आहे आणि मुलगी ही त्याच इक्वल प्रोफेशनची आहे की मुलगा उदाहरणार्थ सांगतोय आम्ही प्रतिनिधिक स्वरूपामध्ये की कोणी हे अंगावर ओढून घ्यायचं कारण नाही की उदाहरणार्थ मुलगा नोकरीवाला आहे, डॉक्टर आहे, मुलगी सुद्धा डॉक्टर आहे, इक्वल प्रोफेशन, लग्न ठरलं, हुंडाही ठरला, काय जे असतील त्या अटी ठरल्या की बस्ता कोणी घ्यायचा, मानपान कोणी घ्यायचे, काय खर्च करायचा, हे सगळं ठरलेले असल्याच्या नंतर नवरीकडचे किंवा मुलीकडचे हे मंगल कार्यालय बुक करतात, नवरदेवाकडचे तिथे एंट्री करतात काही दिवसांनी, नाही नाही हे इथे एसीची रूमच नाही, हे असंच नाही, ते तसंच नाही, आमच्या वराड्यांना असं लागतं, आमची पुण्याची मित्र येणार, आमची मुंबईची मित्र येणार, आमचे ग्वाल्हेरचे येणार, आमचे काश्मीरचे येणार, हे थाट. जे काही नोकरीवाले नवरदेव होतं, एखादी सामान्य कुटुंबातली मुलगी असली, दिसायला बरी असली तर त्यांचेही नखरे. मुलींच्या लग्नापायी हुंड्यासाठी अनेक बापांनी फाशा घेतल्या, हे लोक समाज विसरून जातो आणि ही पानसट लिडिंग न्यूज करणार बातम्या छापणारी वर्तमानपत्र सुद्धा बिनदिक्कतपणे अशा प्रतिनिधिक स्वरूपाच्या प्रतिक्रिया देऊन अशा बातम्या छापतात. जे काही पत्रकारिता करणारे जे काही प्रतिनिधी आहेत तर हे समाजाच्या तळाशी गाळाशी जात नाहीत. शोधक पत्रकारिता जी होती समाजामध्ये तिची मूल्य कुठेतरी आता हरवलेले आहेत. ही टेबल पत्रकारिताचा जो काही प्रकार आता अलीकडच्या काळामध्ये किंवा लांगुल चालण्याचा किंवा एकतर्फी बातम्यांचा जो काही प्रकार अलीकडच्या काळामध्ये समोर आलेला आहे तर हा कुठेतरी समाजासाठी घातक आहे असं आम्हाला वाटतं. की लग्न जुळत नाही त्याच्या मागची वेगवेगळी कारणं आहेत की एक तर आपण 10 वर्षाच्या आधी आता सरकारनं त्याविषयीचा कायदा कठोर करावा लागला म्हणून हे कुठेतरी बंद झालंय, थांबलंय. पण 10 वर्षाच्या आधी सरकारनं घसाबसोस्तोर प्रबोधन केलं, टीव्हीच्या माध्यमातून जाहिराती दिल्या, मुलगा असो की मुलगी समान, मुलगी शिकेल तर हे होईल असे स्लोगन देऊन या जाहिरातीवर सरकारनं भरमसाठ खर्च केले आणि हे खर्च करत असताना तरीही आम्ही गर्भातच आमच्या ज्या काही मुली वंशाच्या दिव्यासाठी ह्या गर्भातच कळ्या खुलल्या, हे पाप आपण कुठेतरी स्वतःचं माथ्यावरचं झाकतोय आणि दुसऱ्याला कुणाला तरी बदनाम करतोय, एकतर्फी कुणावर तरी आरोप करतोय आणि शांत होतोय. मुलांच्या आणि मुलींच्या संगतीमध्ये विसंगती निर्माण झालेली आहे, ही गोष्ट आपण पहिल्यांदा स्वीकारली पाहिजे. दुसरीकडे काही वर्षांपूर्वी सुद्धा अशीच, कारण दुनिया गोल आहे, फिरून माणूस त्याच जागेवर येतं, साधारणतः 50 वर्षापूर्वी अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. त्याही वेळेस अशीच मुलींची संख्या घटली होती आणि त्यावेळेस साट्या लोट्याची जी काही पद्धत होती, अजूनही जुने लोक साटलोटं करायचे, तर ते साटलोटं करायचे किंवा एखाद्या घरात जर मुलगी जन्माला आली तर तिचं नात्यागोत्यामध्ये बेंबीलाच, म्हणजे ज्यावेळेस एखाद्या स्त्रीला गर्भधारणा व्हायची तर त्यावेळेस तिच्या बेंबीला किंवा पोटाला कुंकू लावण्याची पद्धत होती. ही जुने लोक तुम्हाला सांगतील की त्या पद्धतीमध्ये एखाद्या स्त्रीला जर दिवस गेले तर तिच्या पोटाला कुंकू लावून बुकिंग केली जायची आजच्या भाषेमध्ये, की जर मुलगी जन्माला आली तर तिला आम्ही सून म्हणून स्वीकारणार आमच्या मुलासाठी, मुलगा जन्माला आला तर तो तुमच्या वंशाचा दिवा होणार. त्यातूनच पुढं तुमच्याकडे जर मुलगी असेल तर तुमच्याकडची मुलगी आमच्याकडे द्यायची, आमच्याकडची मुलगी तुमच्याकडच्या मुलाला द्यायची, याला साटलोटं म्हटलं जायचं. ती प्रथा काही दिवसांपूर्वी होती. त्याच्यानंतर जी काही 10-15 वर्षाच्या आधी लग्न व्हायची ती मुलामुलींची व्हायची, ती आता मुलामुलींची न होता तुमच्या एज्युकेशन सोबत होतात, तुमच्या प्रोफेशन सोबत होतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आहे तर आपण समाजाने एकमेकांवरचा विश्वास गमावलेला आहे. कुठल्याही मुलीच्या आईवडिलांना हे वाटतं की आपली मुलगी दिल्याच्या नंतर उद्या तिचे भाऊ भावजया तिला विचारतील, पुसतील, नाही पुसतील, दिल्या घरी ती सुखी असली पाहिजे की आयुष्यभर तिच्याकडे आपल्याला परतून पाहायचं काम नाही पडलं पाहिजे, आईवडिलांचं काळीज तिच्यासाठी तुटलं नाही पाहिजे, कारण पोटचा गोळा कोणाचेही असो मग तो, तर त्याच्यासाठी आईवडिलांचं काळीज हे त्याच्यामध्ये गुंतलेलं असतं. ही एक सर्वमान्य, सगळ्यांनी मान्य करण्याचीच गोष्ट आहे की कारण एखाद्या आईवडिलाचा मुलगा किंवा मुलगी हे वाईट जरी असले, वाईट जरी वागत असले तरी ते प्रिय असतात. काहीच असे पालक असतात की ते अपवादानं असतात, तर त्यांच्याविषयी आपल्याला बोलायचं नाही. आणि मग एकदा मुलीचं लग्न झाल्याच्या नंतर 2 वर्षानं 4 वर्षानं जर तो मुलगा दारुड्या निघाला किंवा एखादा व्यसनी निघाला किंवा जर तो एखाद्या ऑनलाईन गेमच्या नादाला लागला किंवा एखाद्या तिसऱ्याच बाईच्या नादाला लागला तर माझ्या मुलीला दुसऱ्याच्या धुऱ्यावर जायचं काम नाही पडलं पाहिजे, तिचं भविष्य कुठेतरी सुरक्षित असलं पाहिजे. मी स्वतः स्टेट बँकेमध्ये गेल्या 15 वर्षापासून आउटसोर्सिंगचं काम करतो. अकाउंट ओपनिंगसाठी ज्यावेळेस आमच्याकडे वेगवेगळ्या 20 ते 30 वयोगटातील महिला येतात तर त्याच्यातल्या 2-3 महिला अशा असतात, 2-3 मुली अशा असतात की त्यांनी कुठेतरी आपलं जे काही पांढरं झालेलं कपाळ आहे तर ते पांढरं झालेलं कपाळ या समाजाच्या दूषित नजरेंपासून वाचवण्यासाठी त्याच्यावर कुठेतरी कथिया कलरची, लाल कलरची एक टिकली लावलेली असते छोटीशी, आणि त्याच्यातून ते लक्षात येत नाही की या मुलीचा नवरा जिवंत आहे किंवा नाही. आणि मग ज्यावेळेस ती म्हणते मला खातं काढायचं, खातं काढण्यासाठी काय काय लागतं, तर आपण त्याला जर सहजपणे विचारलं की खातं तुम्हाला कशासाठी लागतं, तर ती म्हणते पाहुणे गेले. कशानं गेले? अपघातानं गेले, कोणी फाशी घेऊन गेलेलं असतं तर कोणी दारू पिऊन गेलेलं असतं. ही वास्तविकता आहे, ही वस्तुस्थिती आहे समाजातली, ही आपण कुठेतरी स्वीकारली पाहिजे की निराधाराच्या पगारासाठी ते खातं काढायचं असतं. ह्या गोष्टी आहेत. आपण कुठेतरी प्रवाहपतीत झालेलो आहोत. 2010-11 साली प्रिंट मीडियामध्ये ज्यावेळेस आम्ही लेख लिहायचो तर 2011 साली आम्ही एक लेख लिहिला होता की जी काही वरातीची प्रथा होती त्याच्यामध्ये आम्ही दारू पिऊन पुंग्या मोडत होतो, ढोल फोडत होतो की दारूच्या धुंदीमध्ये ॲट्रॉसिटी होऊ लागले, गुन्हे दाखल होऊ लागले, म्हणून ती वरातीची प्रथा कुठेतरी बंद झाली. आणि ती बंद झालेल्या प्रथेला पर्याय म्हणून आपण परण्याची प्रथा सुरू केली की मारुतीचं दर्शन घेऊन तुम्हाला आम्हाला लग्नाच्या मांडवात जाऊन बोहल्यावर चढायचं असतं, तर तिथं तुम्ही डीजे आणला, सोबत दारू आणली, मध्यस्थाऐवजी तुम्ही तिथे राजकारण्यांचे सत्कार सुरू केले आणि बोंबलता की कोणी लग्नात कुणीला लग्न जुळवण्यासाठी कोणी पुढाकार घेत नाही, सोयरेधारे कशाला तुमच्या लग्नात पुढाकार घेतील.
संस्कार मिळाले म्हणून जे जे ज्या ज्या महामानवांनी, महामानव म्हटल्याच्या नंतर तो कोण्या एका समाजाचा नसतो तर तो मानवजातीच्या कल्याणासाठी त्याचा विचार असतो.
काही भानगड झाली, मुलाचा आणि मुलीचा वाद झाला तर त्या मध्यस्थांच्या घरी आपण बोंबलत फिरतो की यानंच केलं, याला कळत नव्हतं का की मुलगी कशी आहे, तर याला कळत नव्हतं का की मुलगा दारू पित होता म्हणून, म्हणजे आधीच त्यानं त्याला दारू प्यायचं सर्टिफिकेट दिलं होतं.
असे सर्व कल्याणकारी महापुरुषाचे विचार पुस्तक रूपानं त्यांचं चरित्र, त्यांचे.
तर ह्या चुका आपण कुठेतरी आपण स्वीकारल्या पाहिजेत. आरसा कोणी दाखवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या आरसामध्ये आपला जो काही ओरिजिनल चेहरा असेल तर तो मान्य केला पाहिजे. मुलगा असो की मुलगी असो, हे तडजोडीचं आयुष्य आपण स्वीकारलं पाहिजे.
की चांगल्या घरातलाच मुलगा असेल आणि त्याची 7 मजली बिल्डिंग असेल म्हणून तिथं जास्त सुख मिळतं, ही मानसिकता मुलींनी सुद्धा सोडली पाहिजे. आणि मुलींच्या भाव वाढले किंवा अपेक्षा वाढले ह्या आरोप करणं सुद्धा मुलांनी बंद केलं पाहिजे की मुलगा गुणवान आहे, कर्तृत्ववान आहे, मग जर त्याच्याकडे कुठलं व्यसन नसेल, कुठला आजार नसेल, दुखणं नसेल, दवाखान्याचा खर्च नसेल तर चांगलं आयुष्य जगण्यासाठी खूप कमी लागतं. आम्ही सुद्धा पत्राच्याच घरात राहतो, आम्ही सुखानं जगतो, समाधानानं जगतो आणि खूप श्रीमंती असली म्हणजे जास्त सुख मिळतं हा गैरसमज डोक्यातून काढून टाका. फक्त जे काही मुलीचे पालक आहेत तर ते कुठेतरी आर्थिकदृष्ट्या सुरक्षितता शोधत आहेत की एखाद्या नोकरीवाल्या मुलाला जर मुलगी दिली तर ती कदाचित आपली 10-5 वर्ष चांगली सुखात राहील. 10-5 वर्ष हा याच्यासाठी म्हणतोय आम्ही की सुखात दिलेली मुलगी जास्त सुखी होते आणि मग वजन वाढायला लागल्यावर पुन्हा दुःखाचा ससेमऱ्या सुरू होतं की वजन कमी करण्यासाठी मग वेगवेगळे जिम, वेगवेगळे तुम्हाला सोपस्कार करावे लागतात. तर ह्या गोष्टी कुठेतरी आपल्याला टाळता येत असतील तर टाळा. बाकी आम्ही एकतर्फी बोलतोय किंवा एकाच बाजूने बोलतोय असं नाही, तर मुलं आणि मुलींच्या बाबतीत दोघांच्याही बाबतीत बोलतोय की समाजानं कुठंतरी जागरूक झालं पाहिजे, समजदार झालं पाहिजेत, एकमेकांसोबत या गोष्टीवर सकारात्मक दृष्टीने चर्चा केली पाहिजे. तर असो, या बातमीच्या अनुषंगाने हा व्हिडिओ होता. बाकी हे सगळं मत आमचं सर्वांसाठीच लागू असेल असं नाही. हे केलेलं निवेदन आमचं कदाचित एकतर्फी कुणाला वाटू शकते, याबाबत कुणाला काहीही आक्षेप घेण्याचं कारण नसावं. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.